आंतरविरोधी अगदी त्रस्त आणि ग्रस्त आणि भीतीने वापलेला समाज आपल्याला पाहायला मिळतो. मी खेड्यात राहणार आहे, मी 12 बलुतेदार समाजाचा आहे, मला माहिती आहे सर काय चाललेलं आहे सर. आज कुणीच कुणाला समजून घ्यायला तयार नाही आहे सर. मानवी जीवनाच्या अस्तित्वाच्या गरजेतूनच खऱ्या अर्थानं समाज रचना अस्तित्वात आली. समतोलपणा, सर्वसमावेशकपणा जर असेल तर समाज अगदी दृढ आणि मजबूत असतो. पण दुर्दैवानं सामाजिक न्यायाचं तत्व आम्ही खऱ्या अर्थानं गुंडाळून ठेवलो की काय, अशा प्रकारची परिस्थिती सातत्यानं आम्हाला जाणवू लागलेली आहे. त्याचं कारण आता हा विषय तसा आहे, ही अस्वस्थता, ही वेदना, हा आक्रोश, हे दुःख आता सार्वत्रिक झालेलं आहे, सार्वत्रिक झालेलं आहे. आपल्याला मान्य करावं लागेल. इस्रायल सारखा देश असेल, पॅलेस्टाईन, गाझापट्टी हे जे प्रकरण तुम्हाला माहिती आहे, अशा युक्रेनमध्ये हे जे काही मानवी संहार मोठ्या प्रमाणात काय कशाचं द्योतक आहे. इथं माती या अंगानं, मी भूप्रदेश या अंगानं पाहतो, भूप्रदेश या अंगानं मी पाहतो, म्हणजे सगळीकडे उच्छाद अशा प्रकारचा निर्माण झालेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र तर आहेच, संपूर्ण देश, विशेषतः उत्तर भारतीयामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये हे संघर्षाचं किंवा जातीय द्वेष, असूया ही वाढत चाललेली आहे. याचं महत्वाचं कारण आहे की सर्व क्षेत्रामध्ये अशांतता, दुजावा वाढलेला आहे, कुठं तर पूर्वग्रह दूषितपणा वाढलेला आहे, सर्वसामान्याचं मानस आज कोणालाही कळत नाही, हे सगळं झाकावून गेलेलं आहे. याला केवळ राजकीय जबाबदार नाही. माझा असा अभ्यासांती असं मत आहे. मॅडमनी ज्या पुस्तकाचा उल्लेख केलेला आहे, चव्हाण आणि नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे पुस्तक ॲनिहिलेशन ऑफ कास्ट, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सोडवणूक मिळेल या पुस्तकामध्ये. आपण कशामध्ये अडकलेलो आहोत तर आम्ही जातीमध्ये अडकलो चाललेलो आहोत. प्रत्येक जण प्रत्येकाकडे एका पूर्वग्रह दूषित पाहू लागलेला आहे आणि मग आपोआपच अशांतता निर्माण झाली, आपोआपच सर्वसामान्यांचं जीवन, जाती व्यवस्थेची संरचना, आशय ह्या सगळ्याच बाबतीत आता जरी बदलत असलं तरी पूर्णतः जाती व्यवस्थेची मुळं संपलेली नाहीयेत. बाबासाहेबांच्या पुस्तकामध्ये सर्व विस्तारानं सांगितलेलं आहे. मी बसवण्णांचा एकदा विचार झाला, बसवण्णांच्या एका पुस्तकाला सरांनी माझी एक छोटेखानी प्रस्तावना पण दिलेली आहे, बसवेश्वरी वचन साहित्य. महात्मा बसवेश्वरांच्या काळामध्ये सुद्धा एक जाती व्यवस्थेचं जे काही आंदोलन निर्माण झालं सर, अनुभव मंडपाच्या माध्यमातून हरळ्या आणि मधुआरस यांच्या दाम्पत्याचं विवाह ठरला. खरं तर एकदा अनुभव मंडपाची मान्यता घेतली, एकदा लिंग परिधान केलं की ते लिंगायत झाले.
पण हे दोन्हीही वेगवेगळ्या जातीचे होते. राजा बिज्जलाला हे कळालं. राजा बिज्जलाच्या डोक्यामध्ये सनातनी विचार लोकांनी बरोबर भिनवलं की महात्मा बसवण्णांनी हे जे काम केलेलं आहे, हा आमचा, हा कोणाचा, हा कोणाचा, ऐसे नच म्हणवा, हा आमुचा, हा आमुचा, ऐसेच म्हणवा. महात्मा बसवण्णांचे तत्वज्ञान आहे. महात्मा बसवण्णांनी दोघांनाही शीला आणि रत्ना यांचा अनुभव मंडपामध्ये विवाह लावला आणि विवाह लावल्यानंतर राजा बिजलाचे जे कान भरले आणि त्याच्यातून कल्याण क्रांती निर्माती झाली. सगळं राज्य 36 वर्ष राज्य कारभार करणारा महात्मा बसवण्णा, एकही चोरी झाली नाही, एकही डाका पडला नाही, एकही भ्रष्टाचार झाला नाही. त्या एका राज्यामध्ये फक्त जात या मुळामुळं सगळी शरण चळवळ उद्ध्वस्त झाली. सर, केवळ एक कारण आहे, फक्त जात. महात्मा बसवण्णा गेले, गंगांबिका गेले, नीलांबिका गेला, काही हुतात्मे झाले, हजारो शरण शरणी हुतात्मे झाले, त्यांच्यावर हल्ले झाले, अनुभव मंडपाला आग लावण्यात आली, सगळं वचन साहित्य जाळण्यात आलं, शरणांनी सगळं वचन साहित्य भिंतीमध्ये ठेवलं. आज सगळ्या वचन साहित्याचा अभ्यास मोठ्या प्रमाणात होण्याची गरज आहे. सगळे प्रश्न आज महात्मा बसवेश्वरांच्या तत्वज्ञानात आहे, सोडवणूक होऊ शकतात सर. पण आपण वेगवेगळ्या नेते आपण वाटून घेतली, माणसं आम्ही वाटून घेतली, समाज आम्ही वाटून घेतला, आम्ही सगळंच वेगवेगळ्या अंगाने पाहू लागलेलो आहोत. कारण दुसऱ्या बाजूला जातीचं विवेकीकरण करणारे महाभाग वाढत चाललेले आहेत, यांच्यापासून फार मोठा धोका आहे. जाती व्यवस्थेचे समर्थन करणाऱ्या शक्ती आता उथळ वाट्याने फिरू लागलेल्या आहेत. हे दुर्दैवी आहे सर्व देशाचं. जाती व्यवस्थेमध्ये टोकाला चाललेले आहे. डॉक्टर जनार्दन वाघमारे सरांचा मी उल्लेख इथं केल्यापासून मला राहत नाही. आमच्या चलबुर्ग्याला मी गेली 10 वर्ष व्याख्यान देत होतो सर. वाघमारे सरांनी एक निर्णय घेतलेला होता की जाती भिंती रहित अशा प्रकारचं गाव आम्हाला निर्माण करता येईल का? आणि त्यांनी 2001 मध्ये ते गावाला बोलावून घेऊन सगळ्या जाती एकत्र करून त्यांनी तो निर्णय घेतला. 23 लाख रुपयाची घरं त्यांनी बांधली आणि शरद पवार सरांना तिथं आमंत्रण दिलं. आणि हे भारतातलं, महाराष्ट्रातलं, रंधाने सर आहेत, त्यांना माहिती आहे की जाती विरहित असलेलं पहिलं अशा प्रकारचं गाव डॉक्टर जनार्दन वाघमारे यांनी आपल्या महाराष्ट्रात औसा तालुक्यात विशेषतः भूकंपग्रस्त भागामध्ये निर्माण केलं. आज ते गाव आजही आहे त्या ठिकाणी. पण आज प्रत्येक जण वेगवेगळ्या नजरेनं पाहू लागलेला आहे, वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहू लागलेला आहे, वेगवेगळ्या भूमिकेतून पाहू लागलेला आहे. आणि मग बहुजन समाजामध्ये भीती निर्माण झालेली आहे. हे तर खरं आहे की एखादा उमेदवार जर तुम्हाला द्यायचा असेल तरी सुद्धा त्या जिल्ह्यामध्ये, त्या तालुक्यामध्ये कोणता समाज जास्त आहे त्यानुसार तो वर्ग, तो उमेदवार तिथं ठरू लागलेला आहे. हे कशाचं प्रतीक आहे सर? हे असंतोषाचं प्रतीक.